WARDHA जिल्ह्यात निधा टाकळी या गावातून अवैधरित्या रेतीच्या टिप्परची वाहतूक होत आहे. रेतीचे टिप्पर अतिक्षमतेने भरून वाहतूक रात्रभर निधा या गावातून होते. त्याचा त्रास गावकऱ्यांना होतो. त्यामुळे त्रस्त झालेल्या गावकऱ्यांनी अवैध रेतीचे टिप्पर अडवले. निधा आजनसरा या मार्गाने वाहतूक करताना गावकऱ्यांनी रेती माफियांविरुद्ध संताप व्यक्त केला. सावंगी रीठ या रेती घाटावरून रात्रभर अवैध उपसा होत असतो व निधा या मार्गाने रात्रभर रेतीची टिप्पर रासरूसपणे चालत आहे. गावकऱ्यांनी रेतीच्या गाड्या अडवून परवाना मागितला तेव्हा रेतीचा परवाना चालकाकडे नव्हता. विना परवाना असलेले जवळपास 6 ट्रॅक्टर टिप्पर अडवलेत व काही तासांपर्यंत त्यांनी रोखून ठेवले आहे. गावकऱ्यांनी रेती टिप्पर अडवून सदर माहिती ही हिंगणघाट तहसीलदार सतीश मासाळ व वडनेर पोलिसांना दिली. अवैध रेती तस्करांना कुणाचा तरी मोठा राजकीय व्यक्तीचा आशीर्वाद असल्यामुळे खुलेआम घाटावरून रेती तस्करी होत आहे अशी खळबळ गावामध्ये आहे. गावकऱ्यांनी मात्र रेतीचे अवैध टिप्पर अडवून रस्त्याची भरपाई व रस्ता तयार करून देण्यात यावा अशी मागणी केली आहे.
रेती रासरोसपणे विक्री सुरू आहेत. अशातच मात्र गावकऱ्यांनी रेतीचे टिप्पर अडवलेले आहेत. आपल्यासोबत गावातील सरपंच आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया प्रतिक्रिया कशा प्रकारे त्यांनी गावातील लोकांनी रेतीचे टिप्पर अडवले आहेत. तुमचे नाव सांगा.
माझं नाव आशिष विनोदराव राऊत, सरपंच टाकळी निधा, सरपंच आहो ग्रामपंचायत टाकळी निधाचे.
कोणता गाव आपलं? काय समस्या आपल्या?
आमच्या गावांची समस्या आहे, सावंगी जो घाट आहे तिथून रेतीचे टिप्पर चालत आहे ओव्हरलोड, त्याच्यामुळे रोडचा पूर्ण खराबी झाली आहे. तर आमच्या गावकऱ्यांची समस्या एकच आहे, तर आमचा रोड बनवून देण्यात यावं. त्याच्यानंतर जे टिप्पर चालणार आहे घाटावरून हे नियमाप्रमाणेच टिप्पर चाललेले पाहिजे.
याची माहिती आपण प्रशासनाला दिली आहे का? महसूल विभाग पोलीस स्टेशनला जे आपण टिप्पर अडवले आहे त्यांची माहिती दिली आहे का, पोहोचवली आहे का?
हो, आम्ही महसूलला माहिती पोहोचवली आहे.
त्यांचे का म्हणणं आहे त्यांचे?
त्यांचे मत आहे तर तुम्ही तिथे तहसीलला जाऊन निवेदन द्या, हे तुमचा विषय आहे रोडचा, आम्ही आमचं काम करतो बा, जप्तीमध्ये आम्ही 2 टिप्पर नेऊन घेऊन जातो.
केव्हापासून अडवले आहे टिप्पर? मग महसूल विभागाला आपली माहिती दिली आहे का याची?
हो हो,
आतापर्यंत पोहोचले आहे?
आता सकाळी आले महसूल विभागाले 11 वाजता पोहोचले इथे आमच्या इथे.
रात्रीपासून दिली आहे महसूल विभाग.
आता कोणती मागणी आपली?
आमची मागणी काहीच नाही, आमची रोडचीच मागणी आहे.
गावातील सरपंचांनी सांगितले आहे की गावातील संपूर्ण रोड हा टिप्परमुळे खराब झाला आहे, हा रोड त्यांनी बनवून देण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
maharashtra TV 24 साठी सतीश काळे, WARDHA.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो।
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com।